नमस्कार मंडळी, पहलगाम हल्ल्यानंतर सगळ्यात जास्त जर कोणावर राग व्यक्त करण्यात आला असेल तर तो अर्थातच पंतप्रधान narendramodi आणि amitshah यांच्यावर. amitshah आणि narendramodi या दोघांनाही देशातल्या विरोधी पक्षांनी तर लक्ष्य केलंच, त्याचबरोबर भाजपचे समर्थक जे होते त्यांनीही या दोघांना लक्ष्य केलं. पण नेमकं amitshah आणि narendramodi काय करतायत हे जाणून घेण्याचे कष्ट कोणी घेतले का? पहलगाममध्ये अतिरेकी आले कसे, तिथे त्यांनी हिंदूंना धर्म विचारून त्यांचा बळी घेतला कसा, असे प्रश्न उपस्थित केले गेले. आणि त्यातूनच मोदी आणि amitshah काय करतायत असा सवाल उपस्थित झाला आणि तो सवाल विरोधी पक्षाने ने तर उपस्थित केलाच, पण मला आश्चर्य तेव्हा वाटलं जेव्हा भाजपच्या समर्थकांकडून असे सवाल उपस्थित केले गेले. तसं बघायला गेलं तर हा अतिरेकी हल्ला रोखण्यासारखा होता का? इंटेलिजन्स फेल्युअर त्याच्यामध्ये आहे का? अनेक प्रश्न आहेत. पण त्यातून जे वातावरण देशात निर्माण झालं आणि इतकंच नाही तर पाकिस्तानात निर्माण झालं, या दोन्ही परिस्थिती हाताळायच्या कशा हे सगळ्यात मोठं आव्हान मोदी आणि amitshah यांच्याकडे होतं. आणि अशा वेळेस मोदी आणि amitshah यांनी ही परिस्थिती हाताळण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची साथ घेतली का अशी आता शंका यायला लागलेली. कारण जर पहलगाम हल्ल्यानंतर देशांतर्गत आणि पाकिस्तान किंवा आंतरराष्ट्रीय परिस्थिती बघितली आणि ज्या पद्धतीने या दोन नेत्यांनी ही परिस्थिती हाताळली आहे ते जर तुम्ही बघितलं तर असं कुठेतरी वाटतंय की मोदी आणि amitshah यांना देवेंद्र फडणवीस हे मदत करत असते. आणि त्यामुळे एक वेगळा प्रश्न माझ्या मनात आला की देवेंद्र फडणवीस हे सुरक्षा सल्लागार झाले आहेत का? कारण देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रात जी रणनीती वापरली होती तीच रणनीती मोदी amitshah ही हे पाकिस्तानबद्दल आणि भारतातील विरोधी पक्षांबद्दल अवलंबतात. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या सल्ल्याने मोदी amitshah हे वागतायत का अशी ही शंका मला येऊ लागलेली.
महाराष्ट्रात ज्या वेळेस मविआचं सरकार होतं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी नेमकी अशीच रणनीती अवलंबली होती आणि ती रणनीती होती थंडा करके खा. जर वातावरण गरम असेल तर गप्प बसा आणि सगळं शांत झालं की आपली प्यादी पुढे करा आणि राजाला शह द्या. ही रणनीती ही फडणवीस यांची रणनीती. ज्यावेळेस मविआचं सरकार होतं त्यावेळेस देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या काही नेत्यांना तुरुंगात टाकण्याचा कट हा रचला गेला होता, पण त्याबद्दल फडणवीस यांनी आकांततांडव केला नाही, कारण ती माहिती त्यांना पोचली होती, त्यांच्याकडे गेली होती, पण म्हणून कुठे मोर्चे काढले नाहीत, कुठे आंदोलनं केली नाहीत. त्या सगळ्याचे पुरावे आपल्या हाती येतील इथपर्यंत फडणवीस गप्प बसले, त्याची भनकही कोणाला लागू दिली नाही. आणि मग सगळं शांत झालं, पुरावे हाती आल्यावर ते पुरावे फडणवीस यांनी विधानसभेत मांडले आणि तो पेन ड्राईव्ह आपल्याकडे आहे हे सांगितलं आणि मविआ सरकारवर एवढा जोरदार प्रहार केला की अख्खं मविआ सरकार हादरून गेलं. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रातलं मविआ सरकार हिंमत असेल तर पाडून दाखवा हे udhavthakarey वारंवार सांगत होते, पण फडणवीस त्यामुळे रागाने कुठलाही उलटा शब्द किंवा त्याला प्रत्युत्तर करणारं कोणतंही वाक्य फडणवीस यांनी उच्चारलं नाही. उलट ते सांगत होते की हे सरकार म्हणजे राज्यातलं मविआचं सरकार हे त्यांच्या कर्माने पडेल आणि त्यामुळे फडणवीस काय बोलतायत हे कळल्यावर udhavthakarey यांची खात्री झाली की फडणवीस काही आता आपलं सरकार पाडणार नाही. मॅटर थंड झाला, सगळं शांत झालं आणि त्यानंतर फडणवीस यांनी आपले मोहरे असे फिरवले की मविआ सरकारला कोसळण्याशिवाय पर्यायच नव्हता. जे udhavthakarey सांगत होते की माझं सरकार पाडा, पाडतो पाडणार हे बोलण्याची गरजच नव्हती. देव eknathshinde आणि त्यांच्याबरोबरच्या आमदारांना फडणवीस यांनी साथ दिली आणि udhavthakarey यांच्या पक्षामुळे मविआचं सरकार कोसळलं. मंडळी, तीच परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar किंवा sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची झाली.
आपलं पक्ष फुटणार नाही, पुतण्या आहे, सगळं शांत आहे, हे पवारांना कळत होतं. पण तरीही राष्ट्रवादी काँग्रेस पडली. का? कारण फडणवीस गरम असलेलं तोंडी लावत नाहीत, थंडा करके खाओ. मंडळी, हीच रणनीती आता मोदी आणि amitshah भारत आणि पाकिस्तानबद्दल अवलंबतात. पहलगाम अतिरेकी हल्ल्यानंतर संपूर्ण देशातले विरोधी पक्ष सातत्याने सांगतात की पाकिस्तानवर हल्ला करा. इकडे नऊचा बोंगा तर लगेच ओरडून सांगू लागला की हिंमत असेल तर पाकिस्तानवर हल्ला करा. काँग्रेस असेल किंवा अन्य पक्ष असतील तेही तेच सांगतात की आता पाकिस्तानवर हल्ला करा. पण मोदी amitshah त्याबद्दल एक शब्दही बोलत नाहीये. जसे फडणवीस शांत असायचे तसेच मोदी amitshah एक शब्दही त्याबद्दल बोलत नाही. इतकंच नाही मित्रांनो, तर पाकिस्तानलाही असं वाटतंय की भारत आपल्यावर कोणत्याही क्षणी हल्ला करेल. पण मोदी amitshah यांनी एक अकार शब्दही काढलेला नाही. पाकिस्तान गलितगात्र होईल, आज हल्ला होईल, उद्या हल्ला होईल, आणि हल्ला होत नाही पण हल्ल्याचं भय मात्र कायम आहे. हे पाकिस्तानला नमवण्याचं एक शस्त्र आहे आणि ते शस्त्र देखील थंडा करके खाओ या पठडीतलं आहे. आज देशातले विरोधी पक्ष ओरडतायत पण त्यांनाही दाद देत नाहीत. रणनीती काय आहे? थंडा करके खाओ. आणि ती रणनीती देवेंद्र फडणवीस यांची रणनीती आहे आणि त्यामुळे कुठेतरी अशी शंका येते की देवेंद्र फडणवीस हे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार झाले आहेत का, मोदी amitshah यांचे सुरक्षा सल्लागार झाले आहेत का? कारण फडणवीसांची रणनीती ही मोदी amitshah अवलंबतायत आणि तिथे कुठेतरी असं जाणवतंय की मोदी amitshah हे फडणवीसांच्या संपर्कात असावे आणि त्यांच्याशी याबाबत सल्लामसलत करत असावे. खरं काय आहे माहीत नाही, पण एकंदरीत परिस्थिती बघितली आणि मोदी amitshah ज्या पद्धतीने ही परिस्थिती हाताळतायत ते बघितलं तर कुठेतरी शंकेला वाव आहे आणि म्हणून ही शंका आपल्यासमोर मांडली. मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.